त्याला त्यासाठी आउटलेट असतं आणि तिला आउटलेट योग्य प्रकारे नाही मिळालं तर सगळे आजार, मानसिक आजार, शारीरिक आजार, मास मांडी घालून बसता येत नाही, मग पन्नाशीकडे झुकलो, आता आम्ही म्हातारे झालो, मग आता आम्हाला होत नाही, गुडघे दुखतात, हे दुखतात. मी तुमच्यावर टीका करत नाही बरं का, खुर्चीवर बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत ते, मी असं टीका करत नाही, पण हे हे आहे, हे मनाचं शास्त्र आहे, मानसशास्त्र. तुमचं मन जितकं पवित्र मंगल विचारांनी भरलेलं राहील, दिव्य विचारांनी भरलेलं राहील, त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो आणि शरीराचा परिणाम तुम्ही वागता तिथे घर आहे, ऑफिस आहे, तुमचं कामाचं ठिकाण आहे, तुमचं सगळं धुरा तुमच्याकडे आहे, मुलांवर, नवऱ्यावर, सासू सासऱ्यांवर, सगळ्यांवर परिणाम होत असतो तुमच्या अस्तित्वाचा. तुमचं अस्तित्व कसं असलं पाहिजे हे तुम्ही ठरवा, कारण सद्गुरूंनी काय उपमा दिली आहे, हा गृहलक्ष्मी, लक्ष्मीसारखंच राहायचं, लक्ष्मीसारखंच. आता कशा लक्ष्मीसारख्या नटून आल्या, तसं आपलं मन पण लक्ष्मीसारखं पवित्र ठेवायला शिका. जे बोलेन गोडच बोलेन, वसा घ्या, सा-, ते म्हणतात ना, वसा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तर काय वसा घ्यायचा की पुढच्या संक्रांतीपर्यंत गोडच बोलेल. आता तिळाचे लाडू खायला मिळतील तुम्हाला इथे. आणि वाण काय मिळणार आहे? वाण ज्ञानाचं मिळणार आहे. जे वाणाने तुम्ही खरंच सुखी व्हाल, ज्या वाणाने तुम्हाला आनंदच मिळेल जीवनामध्ये, असं वाण लुटायचं म्हणजे काय करायचं? मोठा प्रश्न आहे ना. सारखं आनंदात कसं राहू शकतो? सासूनी शिव्या दिल्या, आता सासवा तशा नाही आहेत, आमच्या जीवनविद्या मिशनमधल्या सासवा नाही आहेत तशा, आणि सुना पण नाही आहेत तशा. का? आम्ही आता पिढी घडवतोय, आता तशा नाही आहेत, आता ती जपून वागते, आता जपून बोलते. काही म्हणजे जीवनविद्येची गरज खूप आहे बरं का. आपल्या घरात जीवनविद्या आहे, पण बाहेर जगामध्ये कितीतरी कुटुंब अशी आहेत की पिचलेली आहेत. ती पिचलेल्या कुटुंबामध्ये आपल्याला आनंद निर्माण करायचा आहे, त्यासाठी ज्ञान पाहिजे. खूप कुटुंब अशी बघितली आहेत मी की, अ, म्हणजे अज्ञानच आहे. म्हणजे सा-, सून घरात आली की सासूला काय वाटतं की किचनच सोडत नाही अजिबात, तिला वाटतं हिला काही कळतच नाही. अरे पण ती विचार करत नाही की बाई तू जेव्हा घरात आलीस, तू जेव्हा नवीन होती तेव्हा तुला जे मिळालं नाही, तेव्हा तुला जे वाटायचं ते आता तू तुझ्या सुनेला दे ना. सास भी कभी बहू थी.
आम्ही फक्त सिरियल बघितल्या, फेमस सिरियल झाली. बिचारा तो नवरा तिचा मेला, परत जिवंत करावा लागला, एवढं पब्लिक डिमांड होतं त्याला. मी बघितला नाही तो कार्यक्रम, कारण माझे माझा मोठा मुलगा दहावीला होता तेव्हापासून घरात टी व्ही नाही आहे. इतकी वर्ष झाली, आता किती वर्ष झाली मला आठवत नाही आहे. ते इडियट बॉक्स मी ठेवलाच नाही आहे घरामध्ये, ते वेडं व्हायला होतं. तरी पण माझं काही अडलं असं मला झालं नाही. पण बातम्या लगेच कळतात आपल्याला, त्यातल्या त्यात वाईट असतील तर त्याही कळतात, म्हणजे काही फरक पडत नाही. ते इडियट बॉक्स नव्हतं ना, मग विश्व प्रार्थनेचा बॉक्स आणून ठेवला होता बरं का, म्हणून भलं झालंय. म्हणून आज अमेरिका गव्हर्नमेंट माझ्या मुलाचा खर्च सांभाळते, एम एस पण झाला, पी एच डी करतोय, सगळं करतोय. जीवनविद्येनं काही नाही दिलं. सद्गुरू तुम्हाला काही नाही देणार, सगळं देणार. काय नोहे केले, काय नोहे केले, एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले, सकल साधनांचे सार, सकल साधनांचे सार, भव सिंधू तरी पार, भव सिंधू तरी पार. आ तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा, मंत्र त्रिअक्षरी सोपा. सगळ्या साधनांचा.